मॉर्निंग maharashtra, नमस्कार, सुप्रभात. मी Pradnya Powale. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी Andhra Pradesh मधून आहे. Andhra Pradesh आतल्या Kurnool मध्ये खासगी बसला आग लागली होती आणि यावेळी बसमध्ये 42 जण होते. यापैकी 15 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे, तर 12 जणांचा मृत्यू झालाय अशी माहिती मिळतेय. 42 पैकी 12 जणांचा मृत्यू झालेला आहे. काही वर्षांपूर्वी समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघाताची आठवण करून देणारी ही दृश्य आहेत. हा अपघात आहे, त्यामध्ये सुद्धा बसला आग लागली होती आणि काही लोकांचा होरपळून मृत्यू झाला होता. तर Andhra Pradesh च्या Kurnool मध्ये खासगी बसमधून 42 प्रवासी प्रवास करत होते आणि त्यापैकी 12 जणांचा मृत्यू झालाय. खासगी बसला भीषण आग लागली. ही दुर्घटना नेमकी कशामुळे घडली ते अद्याप कळू शकलेलं नाही, पण मोठ्या प्रमाणात जीवितहानी या दुर्घटनेमध्ये झाली आहे. 12 जणांचा मृत्यू झालाय, तर 15 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची देखील माहिती आहे. आग लागल्यानंतर बसची नेमकी काय अवस्था झाली आहे ती दाखवणारी ही दृश्य. बसचा केवळ सांगाडा शिल्लक राहिलेला आहे.